नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर अशी छोटीशी पर्स कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पण आपण बघा आपल्याकडे पडलेले बघा ब्लाऊज पीसमधून कापड वगैरे उरतात ना, त्याच्यापासून किंवा साड्यांपासून बघा साड्यामधून पण असे ड्रेस वगैरे शिवून लहान लहान तुकडे उरतात ना, त्यापासून सुंदर पर्स बनवणार आहोत. त्या तुम्ही सेलसुद्धा करू शकता, अगदी टाकाऊपासून टिकाऊ आहे. तर आजच्यापासून आपण सुंदर अशा वेगवेगळ्या पर्स मी तुम्हाला दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने कसे शिवायचे ते. त्यासाठी इथं बघा आपण एक चेन सुद्धा घेतली आहे, त्यासाठी अस्तर लागणार आहे. बघा अस्तर सुद्धा आपलं याच्यातूनच उरलेलं आहे, ब्लाऊजचं आपण शिवून उरतं ना त्याच्यातूनच उरलेलं आहे बघा हे. आता फॉर्मच्या ऐवजी आपण बघा इथं मी गोणी घेतली आहे, तुम्ही विकत जरी फॉर्म आणला तरी चालेल. इथं बघा माझ्याकडे साडीचा हा काठ आहे तो घेतला आहे. तर एक माप दाखवतो तुम्हाला मी. आपल्याला काय करायचं आहे, उंची बघा एक चौकोन कट करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल असं. इथं उंची आपल्याला घ्यायची आहे दहा इंच बघा, आणि रुंदी सुद्धा आपल्याला दहा इंच घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक चौकोन आहे तो कट करून घ्यायचा आहे दहा दहा इंचाचा. अशा पद्धतीने आपल्याला चौकोन कट करून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने बघा आपल्याला आपण एक गोणीचा एक पीस कट करून घेतला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला अस्तर सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तर बघू शकता इथं मी अस्तर सुद्धा कट करून घेणार आहे. तर इथं आपण अस्तर सुद्धा कट करून घेतला आहे. आता जे मेन फॅब्रिक आहेत ना बघा हे आपलं साडीचं, ते काय करतो आपल्याला बघा रुंदीला आहेत ना आपल्याला एक एक इंच जास्त घ्यायचं आहे बघा, या साईडने एक इंच आणि या साईडने एक इंच असं थोडंसं आपल्याला जास्तीचं कट करून घ्यायचं आहे. बघा इथं थोडंसं लांबून कट करून घेते बघा मी. आता इथं आपल्याला जॉईंट द्यायला लागणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी इथं आपण जॉईंट देऊन घेऊ. इथं पट्टी आहेत बघा, म्हणजे जॉईंटमध्ये आपली ही पट्टी चालली जाईल.
बघा अशा पद्धतीने आपली बघा मी कटिंग करून घेतली आहे. हा काठ आपल्याला असा ठेवायचा आहे जॉईंट करताना, म्हणजे दोन्ही साईडने दोन काठ येतील आपले बघा. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते. एक स्ट्रीपसाठी एक पट्टी सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. या ठिकाणी मी बघा पाच इंच लांबीची छोटासा एक काठ आहेत ना तो कट करून घेतला. तर आपली आता कटिंग झाली आहे व्यवस्थित. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते. या ठिकाणी बघा आपण जे मेन फॅब्रिक आहे त्याला जॉईंट देऊन घेऊ, म्हणजे एक अखंड पीस तयार होईल आपला. बघा इथं जॉईंट देऊन झाला आहे. आता इथं अस्तर घ्यायचं आहे बघा, वरच्या साईडला अस्तर ठेवायचं आहे, एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. इथं बघा आपण एक एक इंच जास्त घेतलं होतं ना, ते याच्यासाठीच घेतलं होतं, कारण आपल्या इथं बघा डबल आपल्याला पायपिंग करायची गरज येत नाही. इथं जे चेनच्या खाली आपले धागे दोरे दिसतात ना ते दिसणार नाही या ठिकाणी, आणि फिनिशिंग पण छान येते. अशा पद्धतीने बघा आता आपण आता हे सुईचं करून घेऊ. आता त्याच्यामध्ये जे आपण गोणी कट केली ना बघा ती टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा सरकून आपण टाकून घ्यायची आहे. आता त्याच्यावरती आपण बघा चारी पण साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहे. जर तुम्हाला असे पाऊच वगैरे शिवून पाहिजे असेल तर कमेंट करून मला सांगा. व्हॉट्सअप नंबर देते त्याच्यावर तर तुम्ही मेसेज करू शकते. बघा अशा पद्धतीने आपण कडेकडेने शिलाई मारून घेतलेली आहे. ते एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कट करून टाकू उरलेलं. अशा पद्धतीने बघा आपल्या दहा इंच लांबी आणि दहा इंच रुंदीचा असा हा परफेक्ट असा आपला हा पीस तयार होतो. इथं बघा आता थोडीशी आपण शिलाई मारून घेऊ, म्हणजे जी गोणी आहे ती व्यवस्थित सेट होते आपली. इथं गोणी व्यवस्थित सेट झाले आहेत बघा. आता चेन आहेत बघा ते आपण जॉईंट करून घेऊ. चेन तर सुईची ठेवला आहे, सरळ एक शिलाई मारून घेतली आहे.
इथे बघा परत चेनच्या खालती पण एक थोडीशी सरळ शिलाई मारून घ्यायची. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा असं हे करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही इथं रनर वगैरे काढून सुद्धा हे करू शकता, पण बऱ्याच ताईंना बघा रनर वगैरे परत टाकता येत नाही, तर त्यांनी बघा असं ही पद्धत हे करायची आहे. रनर जी मोठी साईड आहे तर तिकडे वाटलं सरकून घ्या तुम्ही, तिथं व्यवस्थित हे लावून घ्या, पिन वगैरे लावून घ्या, म्हणजे रनर बाहेर निघणार नाही वाटलंच तर. आता व्यवस्थित बघा चेनच्या खालच्या साईडनं सुद्धा आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ते वरती असं उचलल्यासारखं होणार नाही. बघा इथं मी दाब टीप देऊन घेतली आहे. तुम्ही चेन ओपन करून दाब टीप दिली तरी पण चालेल. आता बघा आपण व्यवस्थित करून घेऊ आपण हे सरळ. म्हणजे आपण हे बघा जे छोटंसं कापड कट केलं होतं ना त्याची स्ट्रीप तयार करून घेऊ. बघा असं डबल फोल्ड करतो दोन्ही पण साईडने. एक्स्ट्राची चेनसुद्धा मी कट करून टाकले आहेत. बघा ते स्ट्रिप्स तयार करून घेतले आहेत. बघा एका साईडला कुठल्याही पण एका साईडला तुम्ही टाकू शकता स्ट्रीप. आता जिकडे आपलं रनर नाही आहेत ना त्या साईडला टाकून घेतले आहेत बघा मी इथं. दोन्ही पण साईडने व्यवस्थित सरळ पकडून शिलाई मारून घ्यायची आपल्याला. तुम्हाला जर हे पाऊच पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला भेटून जातील हे. किती पण क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तरी एक किंवा दोन नाही भेटणार. यासाठी तुम्हाला पाच दहा जसे पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकता, कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी, बड्डेसाठी. बघा अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने बघा दोन दोन इंच स्ट्रीप कट केली आहे. दोन्ही पण साईडने फोल्ड करायची, सरळ शिलाई मारायची आणि दुसऱ्या साईडने बघा डबल फोल्ड करून अशी हे करून घ्यायचं, म्हणजे आपले धागे दोरे पण दिसणार नाही आणि फिनिशिंग खूप छान येते आणि पाऊचची पण फिनिशिंग छान येते. तुम्हाला ओपन करून दाखवते आता फायनल लुक. अगदी सोप्या पद्धतीने दाखवला आहेत बघा, खूप सोपं आहे.
तुम्हाला जे पाऊच भेटतील ना ते ब्रॉकेटचे बघा ब्लाऊज पीस असतात ना त्यापासून बनवून दिले जातील, नवीन कापडापासून एकदम. तर आता कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरा लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या दिवशी पण बघा सुंदर अशी छोटीशी पर्स बनवली होती, अशासुद्धा पर्स तुम्हाला भेटतील. तर तुम्हाला कुठली पर्स आवडली नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.